राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय आहे. तर मित्रांनो, आज हैद्राबाद येथे कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा ही झालेली आहे. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत आज नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेला एक दोन लॉटला तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी दोन हजार तीनशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबादला एक हजार सातशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मुंबई येथे आज शहाऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार तीनशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी व मुंबई येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाला आहे. तर हैद्राबाद येथे आज पंचेचाळीस गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे तीन हजार आठशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार नऊशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा गोल्टी एक हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे आज तीनशे ते चारशे रुपयांची क्विंटल मागे सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.